हाय, हॅलो, नमस्कार. Welcome to Magic Moment with shruti's vlog. तर सगळ्या बाळांची धावपळ कुठे जाण्याची चालली आहे हे तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. 2 दिवसांपासून बाप्पा घरी येणार, बाप्पा घरी येणार असं म्हणत म्हणत आगमनाची वेळ काही क्षणांवर येऊन ठेपली आणि छानपैकी आमच्या बाळांनी गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी सज्ज झाले. तर आता आपण बघूयात की गणपती बाप्पांचं स्वागत कशा प्रकारे सुरू झालं.
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपती बाप्पा
मोरया.
बाप्पांचे आगमन झाले आणि छान मोदकांना सुरुवात झाली.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
मोरया.
अरे, याच्यात वरणात पडेल.
हे पाय. बरोबर आहे का?
पोरांना खाऊ घालायला घेऊ का?
खालीवर नाही ना?
हा, घेऊन टाका.
अशी दोन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन. हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका तू.
गणपती बाप्पांचे आगमन झाल्यानंतर आम्ही छान सगळ्यांनी जेवण केलं आणि मग कालपासूनचा उपवास होता, त्यामुळे खूप थकायला झालेलं होतं आणि सारखं 2 दिवसांपासून खूप सारं काम सुरू होतं. त्यानंतर आम्ही गेलो बाहेर, तर बाहेर जाऊन बघितल्यावर गणपती बाप्पांच्या आगमनाची बाहेरही तयारी झालेली होती. मंडळाचा गणपती असतो, सो त्याचेही व्लॉग्स तुम्हाला बघायला मिळतील. इकडे सगळ्या लेडीज निवांत नवीन बाकांचं उद्घाटन करून बसलेल्या होत्या आणि छान मस्तपैकी तिथे लेडीजने फोटो पण क्लिक केले. इकडे आमची जेंट्स गँग होती, त्यानंतर इकडे होती मुलींची गँग आणि गणपती बाप्पांना आम्ही आणलं होतं, सो त्याजवळ सगळी मुलं बसलेली होती आणि छान गणपती बाप्पांचं निरीक्षण करत होती. आणि मग लक्षू तुम्हाला दिसत असेल व्लॉगमध्ये आणि इकडे आहे पणू काका. त्यानंतर मग आम्ही बाहेर आलो आणि बाहेर छान मुलं खेळत होती, गणपती बाप्पांची आगमनाची वाट पाहत होती.
का ग, मागचं बॅकग्राऊंड काय भारी दिसतंय. हा?
अहो सांगा ना व्हिडिओ.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
अरे अरे, उलट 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 उलट.
रा रे उभे सगळे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. सरका, मला एक फोटो. मोरया. मोरया. मोरया.
सगळ्या नाही बनवलेला, पण माझ्या तर मी जेवढ्या मूर्त्या सोमची मम्मी ओ त्या दिव्यामध्ये तूप टाका ना थोडं.
ओम आं ह्रीं क्रों अं यं रं लं पुनरस्माचुषक्षु पुनः प्राणमिह देहि भोगं जोक्षोपेशं सूर्यमुच्चरतमनुमते मृळयाना स्वस्तिम्. अस्यं देवस्यं पंचदश संस्कार सिद्ध्यर्थं पंचदश प्राणप्रावृत्ति करिष्ये. ओम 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 ओम. शांती मंत्र. ओम भद्रं कर्णे विश्रूय इदमथर्वमशिष्याय देयं यो यदि महाभ्यासति. सुंदर सिंदुराची कंठी चळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान चरणे मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव. रत्न खचित परा तुझ गौरी पुरे चरणी घागरिया. जय देव जय देवी लव जय देव जय देव.
त्यानंतर मग संध्याकाळ झाली आणि मग घरातल्या गणपती बाप्पांचे डेकोरेशनही कंप्लीट झाले. गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करून घेतली आणि थोडेफार डिटेल्स बाकी होते, सो मग ते करायला घेतले. आणि गणपती बाप्पांची आरती झाल्यानंतर मग ते डिटेल्स ॲड करून काही असं आमचं सगळं डेकोरेशन दिसत होतं. तर तुम्हाला हे डेकोरेशन कसं वाटलं नक्की कमेंट करा आणि कळवा.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार
तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपले नवीन नवीन व्लॉग्स येत राहणार आहेत आणि विघ्नहर्ता मंडळाचे पण व्लॉग्स येतील. तोपर्यंत.